मुंबईमध्ये वाहतुकीला आळा बसवण्यासाठी, ट्रॅफिकला आळा बसवण्यासाठी आता मुंबई पोलीस हे त्यांच्या ताब्यात असलेले पोर्टेबल सिग्नल्स वापरणार आहेत. त्यांच्या ताब्यात हे पोर्टेबल सिग्नल्स आता आलेले आहेत. हे सिग्नल एका जागेवरून दुसऱ्या जागी सहजपणे हलवता येऊ शकतात. मेट्रोची सुरू असलेली कामं, वाहनांची गर्दी, शिवाय या महिन्यानंतर या महिन्याभरात सुरू होणारा पावसाळा यामुळे मुंबईमध्ये अनेक रस्ते जाम होतात. अशा वेळी हे पोर्टेबल सिग्नल्स वाहतूक पोलिसांसाठी मदतीचे ठरू शकतील. मुंबईतल्या रस्त्यांचं जाळं काही हजार किलोमीटर इतकं असलं तरी बाराशे इतकेच सिग्नल्स सध्या मुंबईमध्ये अस्तित्वात आहेत. मुंबई आधी अशा प्रकारे पोर्टेबल सिग्नलचा वापर चेन्नई शहरामध्ये करण्यात आला होता.
मुंबईतल्या ट्रॅफिकला आळा बसवण्यासाठी अशा प्रकारचे जे पोर्टेबल सिग्नल जे आहेत ते इथे मुंबईत बसवण्यात आलेले आहेत. जवळपास बारा पोर्टेबल सिग्नल जे आहेत ते मुंबई ट्रॅफिक पोलिसांच्या मदतीला आता इथे आलेले आहेत. हे जे पोर्टेबल सिग्नल जे आहेत अनेक ठिकाणी मुंबईत मेट्रोचं काम सुरू आहे, त्याचबरोबर मोठमोठे कार्यक्रम मुंबईत होत असतात. यावेळी हे जे ट्रॅ पोर्टेबल सिग्नल जे आहेत ते कामी येणार आहेत. त्यासोबतच अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं सुद्धा सुरू असतात, अशा ठिकाणी हे पोर्टेबल सिग्नल जे आहेत ते बसवले जाणार आहेत. मुंबईत तब्बल बाराशे परमनंट सिग्नल आहेत, त्यासोबतच आता हे जवळपास अकरा ते बारा पोर्टेबल सिग्नल जे आहेत ते ट्रॅफिक पोलिसांना मदत करणार आहेत. कॅमेरामॅन आलोक सिंग सोबत वेदांत नेब, ABP MAJHA, Mumbai.